NB. Navale Sinhagad college of engineering, Solapur येथे सहाय्यक प्राध्यापक पदावर कार्यरत असणारे नागराज दासमय्या खराडे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने इंग्रजी विषयात पीएचडी पदवी प्रदान करण्यात आली आहे. त्यांना "The Study of Agnosticism in the Select Novels of Aldous Huxley and Thomas Hardy" या विषयावर शोधप्रबंध सादर केला. श्री शिवाजी महाविद्यालय, बार्शी येथील प्राध्यापक डॉक्टर अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे संशोधन कार्य पूर्ण केले आहे. खराडेंना प्राध्यापक अर्जुन धोत्रे, डॉक्टर तानाजी कोळेकर, डॉक्टर ॲनी जॉन, डॉक्टर दीपक ननवरे आदींचे सहकार्य लाभले. संशोधन काळात त्यांनी विद्यापीठ स्तरीय आविष्कार संशोधन महोत्सवात द्वितीय क्रमांक मिळवून राज्यस्तरीय आविष्कार संशोधन महोत्सवामध्ये सहभाग घेतला होता. त्यांच्या या यशामुळे वडील दासमय्या खराडे, आई सिद्धम्मा खराडे, भाऊ सोमलिंग खराडे, पत्नी चैत्रा खराडे यांच्यासह सिंहगड संस्थेचे सहसचिव संजय नवले, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, विभाग प्रमुख डॉक्टर विनोद खरात, श्री शिवाजी महाविद्यालय बार्शीचे प्राचार्य डॉक्टर ए. बी. शेख, इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर समाधान पवार यांनी अभिनंदन केले. अचूक मार्गदर्शनामुळे मिळालेले यश अत्यंत कठीण प्रसंगातून सामोरे जात असताना प्राध्यापक डॉक्टर अशोक कदम यांचे मला लाभलेले अचूक मार्गदर्शन आणि कुटुंबाची मोलाची साथ यामुळे हे यश प्राप्त करू शकलो, असे ते म्हणाले.